आहे. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की जर इंडिया आघाडीचे सरकार तुम्ही लोकांनी निवडून दिले तर ते पन्नास टक्के जे आरक्षण आहे ते त्र्याहत्तर टक्के करतील. तर तुम्हाला काय वाटतं, हे कायदेशीररित्या योग्य आहे का आणि या गोष्टीचा फायदा संभाजीनगरातील त्यांच्या उमेदवारांना होऊ शकतो का? कारण की मेन जर बघितलं गेलं तर जालना आणि संभाजीनगर हे दोन असे शहर आहेत की ज्याला धरून ह्या गोष्टी होत असतात. तर तुमचं याबद्दलचं मत काय आहे?
<clears throat> बेसिकली हा जो प्रश्न आहे किंवा राहुल गांधी यांनी इलेक्शन दृष्टिक्षेपात असताना फक्त निवडून येण्यासाठी असं स्टेटमेंट करणं की आम्ही पन्नास टक्क्यावरनं आरक्षण त्र्याहत्तर टक्क्यांवर नेऊ, सो कायदेशीरदृष्ट्या हे शक्य आहे का? तर आत्ताच्या क्षणी नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण गेलंच नाही पाहिजे असं स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे. आणि जर हे पन्नास टक्क्यावरनं त्र्याहत्तर टक्क्यावर न्यायचं असेल तर सगळ्यात पहिले काय करावं लागेल काँग्रेसला किंवा इंडिया आघाडीला, तर संविधान बदलावा लागेल. आणि आत्ताच्या क्षणी <clears throat> आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदींवर सगळीकडे जो टीका होते किंवा टीकातला द्वेषाचा एक भाग जो आहे तो असा आहे की आम्ही संविधान बदलू देणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं संविधान बदलू देणार नाही. ठीक आहे, त्यांनी स्पष्ट करून टाकलं की काही झालं तरी आम्ही संविधानाला हात लावणार नाही, आम्ही बदलणार नाही. मग आरक्षण जर पन्नासवरनं त्र्याहत्तरवर न्यायचं असेल म्हणजे तेवीस टक्के वाढवायचं असेल तर संविधान बदलल्याशिवाय ते होईल का? तर नाही. म्हणजे यामागे स्पष्ट ते मेसेज देत आहेत की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही संविधान बदलणार. आणि हे जे तेवीस टक्के जे वाढवणार आहेत ते कुठले वाढवणार आहेत? तर ते ओबीसीचे वाढवणार आहेत. आता ओबीसीमध्ये तेवीस टक्के वाढवले तर आपल्याकडे जरी सध्या जरांगे पाटील ज्या प्रकारे मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन जालना, औरंगाबाद, बीड हा भागात सगळ्यात जास्त मोठा केंद्रबिंदू असलेला हा जो आंदोलनाचा भाग आहे, याच्यातनं मराठा लोकांना किती फायदा होईल का? नाही, कारण की ओबीसी मध्ये फक्त मराठा नाहीत, ओबीसीमध्ये ऑदर बॅकवर्ड क्लास असा सगळा त्याचा लॉंग फॉर्म आहे. याच्यात बरेच कॅटेगरी येतात आणि याच्यात मुस्लिम लोकंसुद्धा येतात. जर सरसकट दिला तर त्यांची दुसरी घोषणा काय आहे राहुल गांधींची, त्याच्याकडेही लक्ष द्यावं लागेल आपल्याला, की आम्ही मुसलमान समुदायाला सरसकट आरक्षण देऊ सगळ्यांना. आत्ताही मुसलमान समाजामध्ये सगळ्यांना आरक्षण नाही आहे, त्याच्यातही कॅटेगरी आहेत, त्यांनाच फक्त आहे आरक्षण. जर सरसकट केलं तर हे तेवीस टक्के जे वाढणार आहेत याच्यात सगळ्यात जास्त टक्का कुणाचा वाढेल? त्या समुदायाचा वाढेल. सो हा बेसिकली राहुल गांधींनी जे वक्तव्य केलंय किंवा स्टेटमेंट केलंय यामागे मुस्लिम वोट बँक हा एक सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि त्यांना तो वोट बँक मिळावी आणि त्यांच्याकडनं जास्तीत जास्त मतं मिळावी म्हणून त्यांनी हे अशा प्रकारची आश्वासनं ते करतायत, जे कॉन्स्टिट्यूशन वाईज तर हे पॉसिबल नाही आहे. सुप्रीम कोर्टातही अशा प्रकारचे प्रयोग दोन तीनदा झाले पन्नास टक्क्याच्यावर नेण्याचे, पण ते काही यशस्वी झाले नाहीत. आणि संविधान बदलण्याचे जे प्रकार आहेत, संविधान बदलू नये, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी खूप दूरदर्शीपणाने त्यांनी लिहिलेलं आहे की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण दिलंच नाही पाहिजे. जर तुम्ही त्यापेक्षा जास्त आरक्षण दिलं तर तुम्ही एका मोठ्या समुदायावर अन्याय केला जाईल. जे खरोखर गरजवंत आहेत, जे खरोखर लायक लोक आहेत ते लोक येणार नाहीत आणि बुद्धिमान लोक चांगल्या नोकऱ्यांपासून आणि चांगल्या पदांपासून वंचित राहतील. सो ते होऊ नये म्हणून हे आरक्षण. आणि आरक्षणाची पण जी संकल्पना होती बाबासाहेबांची ती खूप सुंदर होती की बाबा एकदा तुम्ही आरक्षणाचा फायदा घेऊन जर कलेक्टर बनलात तर कलेक्टर मागास राहतो का मग? नाही, कारण की तो तर स्वतःचं मोठं पद येतं, सरकारी पद येतं, मोठे पगार येतात, मोठा अवधा असतो, त्यांना समाजात मान सन्मान सगळंच असतं, तर तो मागासलेला राहत नाही. सो अशा प्रकारे जर एका पर्टिक्युलर पिढीला जर आपण आरक्षण दिलं तर पुढची पिढी ही मागास राहणार नाही, ते सगळे चांगले सुशिक्षित चांगल्या नोकऱ्यांवर राहतील. आणि त्यामागे त्यांचा उद्देश असा होता की बाबा कलेक्टर एकदा जर माणूस झाला, कमिशनर झाला, पोलीस ऑफिसर झाला, इन्स्पेक्टर झाला, न्यायाधीश झाला, हे झाल्यावर त्यांची मुलं ही मागास राहत नाहीत आणि त्यांना सर्व चांगल्या शाळा, प्रायव्हेट स्कूलमध्ये एज्युकेशन, कॉम्पिटिशनमध्ये त्यांच्याकडे पैसा असतो, त्यांच्याकडे आर्थिक सेक्यु सुरक्षा येते, त्यांना समाजामध्ये मान सन्मान मिळतो, मग त्यांना परत आरक्षणाची गरज नाही. पण त्यावेळेसही आपण जर बघितलं तर पूर्व पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्यावेळेस संविधानामध्ये बदल करून हे जे दहा वर्षाचं वाक्य आहे हे गाळलं, संविधानात बदल केला आणि त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी हे आरक्षण वाढवत गेले. आणि त्यानंतरचे मग कुणालाच एवढी कुणाची क्षमता नाही की ते हे आता बदलू शकतील. त्यामुळे जे आरक्षण आहे ते कंटिन्यू राहावं, त्याच्यात बदल होऊ नये आणि याच्यात वाढ होणं शक्य नाही, कारण की वाढ करण्यासाठी तुम्हाला संविधान बदलावं लागेल हे निश्चित. आणि त्याच्यासाठी जनता तयार होईल का हे सगळं करू द्यायला, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अशा प्रकारचे स्टेटमेंट करणं हे एका पंतप्रधान पदासाठी शर्यतीत असलेल्या उमेदवाराने अशी वाक्य बोलणं हे चांगलं नाही आणि याचा फायदा होणारच नाही त्यांना, असं माझं वैयक्तिक मत आहे.